मांगल्यम इंटरनॅशनल स्कूल प्रकाशा येथे रक्षाबंधन उत्सव उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त असे की श्री मांगल्यम प्रतिष्ठान संचालित मांगल्यम इंटरनॅशनल स्कूल प्रकाशा शाळेत मांगल्यम स्कूलद्वारे दरवर्षी शाळेने एक राखी देशसेवेसाठी असा अनोखा उपक्रम राबविला जातो. गेल्या 11 वर्षापासून शाळेतील विद्यार्थिनी पोलीस दलातील प्रमुख मान्यवरांना स्वतःच्या हाताने राखी बनवतात आणि ती राखी स्वतःच्या हाताने पोलीस बांधवांना, जवानांना बांधून रक्षाबंधन साजरे करतात. यावर्षी सुद्धा शाळेच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आलाय. आज देशभरात रक्षाबंधनाचा उत्साह असून भाऊ बहिणीच्या नात्याला घट्ट करणारा रक्षाबंधन आज सर्वत्र साजरा केला जात आहे. अनेक जण देशाचे रक्षण करणाऱ्या भारतीय जवानांना देखील पोस्टाने राखी पाठवत असतात, तर आमच्या मांगल्यम स्कूलद्वारे विद्यार्थिनींकडून गेल्या 11 वर्षापासून एक राखी देशसेवेसाठी हा अनोखा उपक्रम राबविला जात आहे. आजच्या रक्षाबंधन निमित्ताने पुन्हा एकदा पोलिसांच्या कामाला अभिवादन. देश रक्षणासाठी त्याग, बलिदान, समर्पण आणि सर्वस्व अर्पण करण्यासाठी सज्ज असलेल्या पोलीस स्वहस्ते निर्मित राखीचे रेशमी बंद बांधताना विद्यार्थिनी ही भारावून जातात. देशाच्या रक्षणासाठी अहोरात्र झटणाऱ्या पोलीस दलातील वीर जवान हे आपले खरे आधारस्तंभ असून आजच्या तरुण पिढीचे खरे स्फूर्तिस्थान आहे. म्हणून आजचा कार्यक्रम एक राखी देश सेवेसाठी हा उपक्रम राबविताना आम्हाला आनंद होतो. गेल्या 11 वर्षापासून मांगल्यम स्कूलद्वारे शाळेतील विद्यार्थिनी पोलीससाठी स्वतःच्या हाताने राखी बनवितात. ती राखी जवानांना स्वतःच्या हाताने बांधून रक्षाबंधन साजरे करतात. आज रक्षाबंधन निमित्ताने सर्व जवानांचे विद्यार्थिनींकडून औक्षण करून राखी बांधण्यात येते. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हा की मुलांना लहानपणापासून पोलिसांबद्दल एक भीती दाखवली जाते आणि त्याचा परिणाम म्हणजे भविष्यात मोठे झाल्यावरही पोलीस म्हटले की भीती वाटते आणि त्यामुळे हा उपक्रम घेऊन पोलीस हे आपले खरे मित्र कसे आहेत हे आम्ही विद्यार्थ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे भीती कमी होऊन पोलीस जवानांबद्दल असणारा आदर व प्रेम कसा वाढेल म्हणून आजचा कार्यक्रम एक राखी देशसेवेसाठी राबविण्यात आली. पोलीस बांधवांनी पोलीस दलाचे कार्य करण्याची पद्धत याबद्दल विद्यार्थ्यांना उपयुक्त माहिती श्री मेहरसिंग वडवी, पोलीस हेड कॉन्स्टेबल, प्रकाशा पोलीस यांनी दिली. यावेळी श्री प्रशांत उपासनी यांनी मार्गदर्शन केले. तसेच उपस्थित सौ पूनम गुरव यांनी प्रास्ताविक केले आणि शाळेतील शिक्षिका सौ अश्विनी उपासनी, सौ शीतल चौधरी, हर्षदा पाटील, अनिता कोळी, कीर्ती सिरसाट, भगवती पाटील, दीपिका साडी, रोशनी कोडी, सौ सरला महाजन यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. प्रतिनिधी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.